मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हुशार कावळा ही गोष्ट. एक होता कावळा. तो खूप दमला होता. त्याला तहान लागली होती. तो इकडे तिकडे पाणी शोधत होता, पण त्याला पाणी मिळेना. खूप वेळानंतर त्याला एक रांजण दिसला. उडत उडत तो रांजणाच्या काठावर बसला. त्याने खाली वाकून पाणी पिण्याचा प्रयत्न केला, पण रांजणातील पाणी खूप खोल होते. हे पाणी कसे पिता येईल याचा विचार कावळा करू लागला. तोच त्याला एक युक्ती सुचली. रांजणाच्या भोवती खूप बारीक बारीक खडे पडलेले होते. कावळ्याने एक खडा चोचीत उचलून रांजणात टाकला. परत एक चोचीत उचलून रांजणात टाकला. असे करता करता बरेच खडे त्याने रांजणात टाकले आणि बघता बघता पाणी वर आले. पाणी काठाशी येताच कावळा पाणी प्यायला व उडून गेला. तात्पर्य, मेहनतीने व हुशारीने आपल्याला हव्या त्या गोष्टी साध्य होतात.